नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी इथे बटाट्याचे सॅंडविच बनवत आहे आणि ते कसे बनवते ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे मी एका बाउलमध्ये चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि स्मॅशरने असे स्मॅश करून घेत आहे. तर बघा, तर इथे आपले आता स्मॅश करून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला काही भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर मी आधीच भाज्या कट करून ठेवलेल्या आहेत बघा. तर बघा, इथे थोडंसं एक दोन हिरव्या मिरचीचे तुकडे आणि थोडासा लसूण आहे. तर हे बारीक ठेचून घेतलं तरी चालेल, पण मी इथे कट करून घेतलं आहे. तर हे घालून घेतलं आहे मी हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि लसूण. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गाजर आहे बघा, इथे मी हे दोन गाजर किसून घेतलेले आहेत. तर हे गाजर घालून घेते. यामध्ये तुम्ही सिमला मिरची घातली तरी चालेल बारीक चिरून, किंवा अजून तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असेल त्याही घातल्या तरी चालेल. तर बघा, इथे मी एक चमचा लाल तिखट घातलं आहे, अर्धासा चमचा गोडा मसाला घालते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. एक चमचा इथे धना पावडर घालते आणि अर्धासा चमचा आपल्याला इथं जिरं घालायचे आणि ते जिरं आपल्याला हे बघा या पद्धतीने असं हातावर चोळून घालायचं आहे, म्हणजे त्याच्याने फ्लेवर छान येतो जिऱ्याचा. तर इथे लाल तिखट आपल्याला बेतानेच घालायचं आहे बरं का, कारण आपण हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं कलरसाठी हळद घालायची आहे. हळद ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हे एका चमच्याच्या मदतीने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही हाताने मिक्स करू शकता. बघा, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केलं तर लवकर होतं, पण बघा मी इथे चमच्याने मिक्स करून घेते आहे. या पद्धतीने तुम्ही हे मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला बघा एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. तर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घातली तरी चालेल. त्यानंतर अर्धासा चमचा इथं मिरपूड घातलेली मी. मिरपूड आणि आमचूर पावडर घातली तरी चालेल किंवा चाट मसाला घातला तरी चालेल. पुन्हा एकदा आपल्याला आता हे मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते सर्व बटाट्यामध्ये असे मिक्स होतील सर्व बाजूंनी. एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
तर याच पद्धतीने सर्व आपल्याला आता हे स्टफिंग आपलं इथे तयार करायचं आहे. तर यामध्ये तुम्ही बॉईल केलेले मक्याचे दाणेही घालू शकता, सिमला मिरची घालू शकता, ज्या अशा वेगळ्या भाज्या अजून घालू शकता.
तर बघा इथे स्टफिंग तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा दोन पोळ्या घ्यायच्या आहेत. एका बाजूने थोडीशी अर्धवटच भाजायची आहे, म्हणजे अगदी थोडीशी शेकून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने व्यवस्थित पूर्ण भाजून घ्यायची आहे. बघा दोन्ही पोळ्या मी अशा एक साईडने थोड्या कच्च्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी पूर्ण भाजलेली बाजू आहे ती अशी वरतून ठेवायची आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला टोमॅटो सॉस किंवा जर तुमच्याकडे शेजवान चटणी असेल तर तीही लावू शकता तुम्ही. मी इथे टोमॅटो सॉस लावून घेते आणि हे आता व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे एकदम कडेपर्यंत. बघा, किंवा तुमच्याकडे ग्रीन चटणी असेल तीही लावू शकता तुम्ही. बघा या पद्धतीने असं आता व्यवस्थित कडेपर्यंत सर्व स्प्रेड करून घेतलेलं आहे मी. आपण दुसऱ्याही चपातीला असं लावून घेणार आहोत. तर मी दुसऱ्या चपातीवरती शेजवान चटणी लावून घेते. बघा एकदम व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. बघा इथे झालेलं आहे सर्व व्यवस्थित असं आता कडेपर्यंत लावून झालेलं आहे शेजवान चटणी. म्हणजे एका चपातीवरती आपण टोमॅटो सॉस आणि दुसऱ्या चपातीवरती आपण शेजवान चटणी लावून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे ग्रीन चटणी, चिंचेची चटणीही लावू शकता. त्यानंतर यावरती आपल्याला जे आपण स्टफिंग बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्याकडे हिरवे मटार असतील, फ्रोझन मटार, तेही घालू शकता किंवा जे आपले मक्याचे दाणे आहेत बॉईल केलेले तेही घालू शकता. बघा या पद्धतीने आपल्याला हे जे बटाट्याचं स्टफिंग बनवलेलं आहे ते घालून घ्यायचे. असं थोडंसं जाडसरच घालायचं आहे.
म्हणजे या पद्धतीने जर असं केलं तर लहान मुलंही आवडीने खातात. म्हणजे जर शिळी पोळी उरलेली असेल त्यावरती तुम्ही असं करू शकता. शिळी पोळी खायला नको म्हणतात कोणी लहान मुलं वगैरे, तर तुम्ही या पद्धतीने जर करून दिलं तर ते आवडीने खातील. बघा, त्यानंतर अशी मी वरतून थोडीशी बारीक शेव टाकलेली आहे. यावरती तुम्ही टोमॅटोचे काप करून ठेवले तरीही चालेल. बघा, त्यानंतर आपण जी दुसरी चपाती होती ती अशी वरतून ठेवून घ्यायची आहे आणि थोडंसं असं हाताने दाबून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर तव्यावरती बटर लावायचं आहे आणि आता आपल्याला ही पोळी इथे सारण भरलेली घालून घ्यायची आहे. बटर थोडं जास्तच वापरायचं आहे. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही इथे तेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल. आणि व्यवस्थित आपल्याला अशी उचटणीने अशी दाबून दाबून व्यवस्थित शेकून घ्यायची. अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने आपल्याला आता पलटवून अशी शेकून घ्यायची आहे. व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला ही अशी सर्व बाजूनी शेकून घ्यायची आहे. आणि पुन्हा आपल्याला एकदा पलटी करून घ्यायची आहे. बघा, खूप सुंदर अशी आता इथे भाजलेली आहे, अगदी क्रिस्पी झालेली आहे. तसंच आपल्याला दोन्ही साईडने आता व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. थोडंसं लागलंच तर आपल्याला पुन्हा थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. बघा, बटरने जरा टेस्टही छान येते. त्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने अशी कट करून घ्यायची मधून, म्हणजे त्याचे असे चार पीस बनवून घ्यायचे. बघा, या पद्धतीने आपण इथे चार पीसमध्ये कट करून घेतलेले आहे. त्यानंतर जी आपली कट केलेली साईड आहे त्याला असा टोमॅटो सॉस किंवा तुमच्याकडे चिंचेची चटणी असेल तर ती अशी लावून घ्यायची आहे.
आणि अशी बारीक शेवमध्ये थोडीशी बुडवून घ्यायची आहे, त्याला अशी लावून घ्यायची, म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी दिसायलाही छान दिसतं, लहान मुलंही हे असं बघून आवडीने खातात. त्यासाठी थोडंसं असं आपल्याला व्यवस्थित असं गार्निश करून घ्यायचं आहे. तर बघा याच पद्धतीने मी आता सर्व पीसेसला असं हे लावून घेते. खूप सुंदर लागतं, नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की आपलं हे पोळीचं सँडविच कसं झालेलं आहे. तुमच्या कमेंटने कसं अजून अशा वेगवेगळ्या रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं, त्यासाठी कमेंट नक्की करा. बघा इथे शिळ्या पोळीचा उपयोग असाही केला जातो, म्हणजे अशी शिळी पोळी खायला नको म्हणतात तरी असं वेगळं काही करून दिलं तर लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. जरूर ट्राय करा आणि आपला व्हिडिओ शेअर पण करा. बघा या पद्धतीने मी आता सर्व पीसेसला इथे हे लावून घेतलेलं आहे. नक्की ट्राय करा, खाऊन बघा आणि मला नक्की सांगा कसं झालंय. खूप सुंदर, खूप असं क्रिस्पी असा हा सँडविच इथे पोळीचा तयार झालेला आहे. बघा थोडंसं आपण वरतून टोमॅटो सॉस घालून गार्निश करू. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच वेगवेगळ्या रेसिपीज बघायला मिळतील. आणि आत्तापर्यंत ज्यांनी जे सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा खूप सुंदर असं हे सँडविच इथे तयार झालेलं आहे. थोडीशी शेव घालून वरतून गार्निश करायचं आहे. बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.